याच काळ्या स्कॉर्पिओमधून santosh deshmukh यांचं अपहरण केलं गेलं. याच काळ्या स्कॉर्पिओमधून 6 आरोपी पळून गेले. हीच काळी स्कॉर्पिओ अनेक वेळा CCTVमध्ये कैद झाली आणि आरोपींविरोधात सर्वात मोठे आणि महत्त्वाचे पुरावे याच काळ्या स्कॉर्पिओमधून पोलिसांना मिळाले. रक्ताचे डाग, मारहाणीचे साहित्य, मोबाईल, आरोपींचे कपडे हे सर्व याच काळ्या स्कॉर्पिओमधून पोलिसांनी जप्त केलं. आता हीच काळी स्कॉर्पिओ पोलिसांनी जप्त केलेली आहे आणि त्यासोबतच पोलिसांनी वाल्मिक कराडलाही सर्वात मोठा झटका दिलाय. ही कारवाई करत असताना वाल्मिक कराडचा एक शौकही समोर आलाय. शौकीन असलेल्या वाल्मिक कराडला महागड्या वस्तूंचा नाद होता. जप्त केलेले 3 महागडे आयफोन हे पोलिसांच्या ताब्यात आहेत. आता वाल्मिक कराडची मालमत्ता जप्तीची तयारी ही पोलिसांकडून केली जाते. सूत्रधार असलेल्या आरोपी वाल्मिक कराडच्या महागड्या गाड्या आता SIT कडून जप्त करण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. वाल्मिक कराडच्या नावावर असलेल्या महागड्या गाड्या जप्त केल्या असून इतर मालमत्ताही आता ताब्यात घेतली जाणार आहे. वाल्मिक कराडकडे कोणत्या महागड्या गाड्या होत्या तर Mercedes Benz, BMW, Toyota Innova, Ford Endeavour, Ashok Leyland, JCB यासारख्या महागड्या गाड्या आणि महागडी वाहनं ही वाल्मिक कराड याच्या नावावर आहेत आणि तेही सर्व गाड्यांचे नंबर VIP आहेत. महागडे फोन, महागड्या गाड्यांवरून हेच लक्षात येतं की वाल्मिक कराड हा महागड्या वस्तूंचा शौकीन होता आणि आपला शौक पूर्ण करण्यासाठी कराड हा करोडो रुपये मोजायचा आणि हेच पैसे तो कशा पद्धतीने मिळवायचा हे आता जगजाहीर झालंय. वाल्मिक कराडसोबत सुदर्शन घुले आणि कृष्णा आंधळेची संपत्ती जप्त करण्यासाठी CIDने अर्ज केला होता. तो मान्य केला असून घुलेची काळी स्कॉर्पिओ, कृष्णा आंधळेकडे असलेली बँक खाती तसेच 5 वाहनं जप्त करण्यात आली आहेत. सुदर्शन घुलेच्या वडिलांच्या नावे 9 एकर शेती असल्याची देखील माहिती आता समोर येते. पोलिसांच्या या कारवाईमुळे आता वाल्मिक कराडने कोट्यवधी रुपयांची जमावलेली संपत्ती त्याला गमवावी लागणार आहे. वाल्मिक कराडची महाराष्ट्र आणि महाराष्ट्राबाहेर देखील संपत्ती असल्याची माहिती समोर आली आहे. त्यामध्ये कोट्यवधी रुपयांचे प्लॉट, फ्लॅट, रो हाऊस, त्यासोबतच जमीन आणि मोठी मोठी महागडी वाहनं देखील वाल्मिक कराडच्या नावे आणि त्याच्या काही नातेवाईकांच्या नावे असल्याची माहिती समोर आली आहे. पुण्यात सर्वात हाय प्रोफाईल समजल्या जाणाऱ्या मगरपट्टा सिटी आणि FC road भागातही वाल्मिक कराडची संपत्ती जवळपास हजारो कोटी रुपयांची असल्याचं सांगितलं जात आहे. त्यावरही आता पोलिसांची नजर आहे. ही सर्व संपत्ती वाल्मिक कराडकडे कशी आली याचाही तपास होऊ शकतो. मोठ्या प्रमाणावर असलेल्या संपत्तीवरून वाल्मिक कराडला याआधीच ईडीने नोटीस पाठवलेली होती, मात्र ईडीने त्याच्यावर काही विशेष कारवाई तेव्हा केली नव्हती. आता santosh deshmukh हत्या प्रकरणात वाल्मिक कराडवर आरोपपत्र दाखल केल्यानंतर सर्व बाजूने आरोपींची आणि वाल्मिक कराडची कोंडी करण्याचेच हे प्रयत्न आहेत. आता वाल्मिक कराडवर ईडीकडून देखील काही कारवाई होते का आणि त्याच्या मालमत्ता त्याने कशा जमावल्या, कशा कमवल्या ते समोर येतं का ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण पोलीस एक एक पाऊल पुढे टाकतायत. पोलीस करत असलेल्या या कारवाईविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीनं सबस्क्राईब करा.